नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाप्रमुख रमेश पवार यांच्या हस्ते चौका येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती.
आज चौका ग्रामपंचायत अंतर्गत जवळपास 4 किलोमीटर मातोश्री बांधण रस्त्यामधून खडीकरण म्हणजे 88 लक्ष रुपयाचं खडीकरणाचं काम या गावात मंजूर झालं. केल्यानंतर त्यामध्ये दोन रस्त्याचं कामसुद्धा पूर्ण झालं. त्याचं आज लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. आणि त्याचसोबत सोबत या आपण जिथे उभे आहेत, मुंडे साहेबांच्या ह्या स्मारकासाठी आपण 10-10 लक्ष रुपयाचा फंड दिला. त्यानंतर संत तुकाराम महाराजांचं समोरच एक सभागृह आहे, ते सुद्धा आपण 10 लक्ष रुपयाचं प्युअर ब्लॉकचं काम दिलं. त्याची दोन्ही कामाची वर्क ऑर्डर पण झाली. त्यानंतर तिसरं एक 10 लक्ष रुपयाचं कामाचं गावांतर्गत प्युअर ब्लॉक म्हणून आपण मंजूर केलेलं आहे. त्याचंसुद्धा लवकरच काम सुरू होईल. आणि या गावकऱ्यांनी मला जवळपास 4 महिन्यापूर्वी माझ्या ऑफिसला सर्वजण आले, ग्रामपंचायत सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, गावातील ज्येष्ठ मंडळी यांची पाण्याची खूप मोठी बिकट परिस्थिती होती. कारण गेल्या उन्हाळ्यामध्ये यांचं विहिरीचं पाणी पूर्ण संपून गेलं होतं आणि ह्या गावकऱ्यांची सगळ्यांची मागणी होती की आपण कसंही करून आम्हाला पाणी पुरवठ्याची एक विहीर मंजूर करून द्यावी. परंतु तिथे असं झालं की वेळ नव्हता आणि तो जवळपास मे महिना होता आणि मे महिन्यानंतर आपण कोणत्याही फंडातून ती योजना मंजूर करू शकत नव्हतो. आणि मंजूर केल्यानंतर जी आपली प्रोसेस असते वर्क ऑर्डरची, ती खूप लेंथी असते. समजा TS करा, एस्टिमेट घ्या, प्रशासकीय मान्यता घ्या, नंतर मंजुरी झाल्यानंतर वर्क ऑर्डर करून आपण काम सुरू करण्या एवढा वेळ आपल्याकडे नव्हता. म्हणून मी स्वखर्चाने एकही पैसा न घेता ती एक 30 बाय 30 60ची विहीर, 30 बाय 30 रुंदीची विहीर आणि 60 फूट खोलीची विहीर, ती विहीर पूर्ण खंदून देऊन थरव्यामध्ये बांधून ती विहीर बांधून दिली आणि त्या विहिरीमध्ये भरगच्च ती विहीर भरली पहिल्याच पाण्यामध्ये. आणि त्याचबरोबर महेश्वर महाराजांचं इथं पुरातनकालीन मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण तीन हायमास्ट लाईट दिले, सौर हायमास्ट लाईट. अशा विविध विकास कामाचं आज उद्घाटन आणि काही कामाचं लोकार्पण झालं.
गावकऱ्यांनी काय आता भाषणामध्ये काही मागण्या पण केल्या, तर त्या मागण्या कशा पूर्ण होतील?
आता एक मंदिरासाठी पेवर ब्लॉक सांगितलं आहे, तर ऑलरेडी आपण 10 लक्ष रुपयाचं गावांतर्गत पेवर ब्लॉक मंजूर केलेलंच आहे आणि त्यांची मागणी फक्त पाच सहा ब्लॉकची आहे. आणि आपण ते 10 लक्ष रुपये जवळपास 70-80 ब्लॉक्स काम आहे, त्यातून आम्ही ते लगेच करून देणार त्यांना.
भाऊ, भावी आमदार म्हणून आपलं नाव चर्चेत आहे, त्याविषयी काय सांगता?
मी जनतेने दिलेलं प्रेम आणि जनतेला वाटतं की एक सामान्य कुटुंबातला, सामान्य घरातला गोरगरिबाचा लेकरू आमदार झाला पाहिजे, जेणेकरून तो उद्या आपल्या गावात येईल, आपल्याला भेटेल, आपल्या अडचणी समजून घेईल. त्यामुळे मी तर नाही, परंतु जनतेची इच्छा आहे, फक्त चौकावासीचीच नाही तर आपण फुलंब्री मतदारसंघामध्ये कुठेही आपले पाहुणे रावळे असतील, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तिकडे विचारा की जवळपास बऱ्याच गावामध्ये सर्वच लोकांच्या आपण इच्छा आहे की माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला माणूस आमदार झाला पाहिजे म्हणून.
आता तुम्ही प्रचारानिमित्त गावामध्ये भेट देता प्रत्येक गावात, तर त्या गावामध्ये काय काय समस्या तुमच्या लक्षात आल्या?
आता मी जवळपास फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधल्या जवळपास गावामध्ये काही काही गावात, कान्हेरी म्हणून गाव आहे, त्या गावात मी 3.5 कोटी रुपयाचं काम केलं. त्यामध्ये बमनाबाद म्हणून गाव आहे, त्या गावात मी 1 कोटी रुपयाचं काम केलं. पाल म्हणून गाव आहे, त्या पाल गावामध्ये आम्ही आमचे राजेंद्र ठोंबरे असतील, मी असेल, चंद्रकांत जाधव असतील, आम्ही 7 कोटी रुपयाचं तिथं मंदिराचं घाट बांधलं, मंदिराचं बांधकाम केलं. असे अनेक गाव आहेत, त्यामध्ये लहानाची वाडी असेल, आता चौक आहे, बाजूला वाकोद आहे, बाजूला लिंगदरी आहे, साताळा म्हणून गाव आहे, तिथं आम्ही 1.5 कोटी रुपयाची कामं केली. मोरीरा म्हणून गाव आहे, तिथं खडीकरणाचे 2 किलोमीटर रस्ते दिले. कनकुऱ्यामध्ये सुद्धा मी काम केलं. त्यानंतर ज्या ज्या भागातली लोकं माझ्याकडे आली, त्यामध्ये करमाड असेल, वरुड असेल, वरझडी असेल. आता काल एक पूल होऊन गेलो होतो नायगावला, मी तिथं गेलो सुद्धा नाही. आमच्या महिला आघाडीच्या तालुका समन्वयक वंदनाताई म्हस्के या त्या गावात गेल्या, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तर ते पूल वाहून गेलं होतं. अनेक लोक तिथं पुलावरून गाडीवरून जाताना पडली, कोणाची पायाला लागला, कोणाला इजा झाली. मी लगेच स्वखर्चाने तिथं पाठवलं, गाडी पाठवली आणि 200 ब्रास मुरुम टाकून तो रस्ता मी लगेच करून दिला कालच्या काल.
अजून एक वेगळा प्रश्न असा का आता शिवसेनेमध्ये दोन उमेदवार सध्या प्रचारात तुमच्याच या पक्षाचे, एक किशोर बलांडे आणि तुम्ही सुद्धा प्रचारात, म्हणजे दोघांना पण उमेदवाराची आस लागलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला उमेदवारी मिळाल्याची खात्री आहे?
आता आम्ही ही जागा भारतीय जनता पार्टीची जागा आहे, आम्ही ही जागा सोडून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मी शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून आम्हाला ही जागा जर सुटली तर ज्याला पक्ष उमेदवार देईल त्याचं आम्ही काम करू. किशोर बलांडेला उमेदवारी मिळाली तर मी त्याचं काम करेल, माझी मिळाली तर तो माझं काम करेल, काही अडचण नाही.
धन्यवाद.
तुमचं नाव?
मी दत्तू साळवे, चौका ग्रामपंचायत सरपंच. या ठिकाणी प्रथमतः सर्व पत्रकार बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या चौका गावामध्ये आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना जिल्हाप्रमुख सन्माननीय रमेश भाऊ पवार यांनी महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत पानंद रस्ते असतील, खडीकरण असेल, प्युअर ब्लॉक असतील, महिषाश्वर महाराज हे गावाचं दैवत आहे, त्या ठिकाणी त्यांनी 3 लक्ष रुपयांचे एक हायमस्ट प्रकाश देण्याचं काम केलेलं आहे. असे एक नव्हे तर अनेक कामात रमेश भाऊ पवार यांचं चौकानगरीमध्ये अतिशय मोठं योगदान झालेलं आहे. आणि मी सरपंच या नात्याने त्यांचं प्रथमतः चौका गावाच्या इतिहासामध्ये जे विकासात्मक कामं केली त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो की अशा तळागाळातला नेता, खंबीर नेतृत्व, जे की बहुजनाच्या हिताचं, बहुजनाचं सुखाचं, असाच एक आमच्या गावातील दुःखद जी घटना ॲक्सिडेंट झाला होता त्यामध्ये भाऊनं केलेलं सहकार्य ते गावाच्या डोळ्यात मावणारं आहे. आणि म्हणून अशा सुखादुखात वंचिताची सेवा करणारा एक चांगला वाडी तांड्यावरला कार्यकर्ता निर्माण झाला आणि कुठेतरी चौका एक गाव आहे, अशा अनेक गावांना ते मदत करत आहे, त्याबद्दल मी त्यांची मानावे तितके आभार कमी आहेत. आणि म्हणून चौका गावामध्ये खडीकरणाचा रस्ता आहे, मजबूतीकरणाचा विषय आहे, प्युअर ब्लॉकचा विषय आहे, अनेक रस्त्यातील सामाजिक सभागृहातले प्युअर ब्लॉक असतील, अनेक मंदिरांच्या समोरची जी मंदिराला शोभा वाढणारी आहे त्या ठिकाणी त्यांनी ते काम केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
किती लक्ष रुपयाचा निधी दिला?
एकंदरीत भाऊने ह्या ठिकाणी 1 कोटी 10 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
आत्ता भाषणामध्ये बऱ्याच वक्त्यांनी हे पण सांगितलं का काही कामं पण त्यांच्याकडे सांगितले, तर त्याबद्दल काय सांगाल, कोणते कामं बाकी आहे?
या ठिकाणी एक आमचं जळगाव हायवेवर एक मंदिर आहे, जे की महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी प्युअर ब्लॉक बसवण्याचं काही आमच्या गावचे चेअरमन त्यांनी बाबूआप्पा कोठाळे त्यांनी मागणी केली होती की बाबा त्या ठिकाणी भाऊने अनेक कामं केले, पण त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी मंदिराच्या समोर प्युअर ब्लॉक बसावे आणि तात्काळ भाऊने त्या ठिकाणी त्याला हुजरा दिला आणि ते नक्कीच शासन दरबारी आचारसंहितेच्या अगोदर त्याची प्रशासकीय मान्यता काढतील आणि ते कामसुद्धा मार्गी लागेल.
विधानसभा निवडणुकीची प्रचाराची धामधूम सुरू आहे आणि तुम्ही भाषणामध्ये सांगितलं का भाजपला फार मतदान झाले होते इथे, जर रमेश भाऊ शिंदे गटाकडून असतील तर गाव त्यांना मतदान करेल का?
विषय असा आहे साहेब, पत्रकार साहेब, तुम्ही बरोबर प्रश्न विचारला. अनंत काळापासून जेव्हा आम्ही आमचं वय नव्हतं त्या दिवसापासून या ठिकाणी आमच्या चौका गाव हे भारतीय जनता पार्टीला मतदान करत होतं. आतापर्यंत त्यांची झोळी भरभरून दिली, पण म्हणावं तसा विकास गावात झाला नाही आणि केवळ माननीय खासदार, माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे हे फक्त एक 5 वर्षाला कुठेतरी रोडवर यायचे, थांबायचे, 2-5 कार्यकर्त्यांशी गप्पा मारायचे आणि निघून जायचं. परंतु लोक तेही न दुर्लक्ष करता लोक त्यांची झोळी भरून द्यायची. परंतु जनता जनार्दनांनी त्यांना ह्यावेळेस सर्व काही पैसाच नसतो, धनाढ्य शक्तीविरुद्ध जनमताचं वातावरण तयार झालं आणि दानवे साहेबाला ह्या ठिकाणी पराभवाला समोर जावं लागलं. चौका गाव हे साधारणतः 1000 मतांनी भारतीय जनता म्हणजे प्रतिस्पर्धी काँग्रेसपेक्षा शिल्लक राहत होतं, पण ह्यावेळेस कुठेतरी लोकांचा असंपर्क आल्यामुळे, त्यांच्याशी संपर्क न झाल्यामुळे 800 मतांनी ते ह्या ठिकाणी मायनस झालेले आहेत आणि काँग्रेस पक्ष हा 47 मतांनी भारतीय जनता पार्टीच्या पुढे निघून गेला.
पण भाऊ, आता हे बीजेपीला सुटणार आहे सीट, तर मग रमेश भाऊ पवार कसं?
हां, ही सीट महाविकास आघाडीत व्हर्सेस महायुती अशी होणार आहे. हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे आणि इथे 100% भारतीय जनता पार्टीचा दावा खरा ठरतो. परंतु आता रमेश भाऊ सारखा एक शिवसैनिक, कडवा शिवसैनिक या ठिकाणी शिंदे गटाकडनं ते जिल्हा अध्यक्ष आहेत, परंतु ही शिंदे गटाला ही जागा सुटणार नाही. साहजिकच आहे की ते मला वाटतं अपक्ष लढतील आणि अपक्ष जरी लढले आणि त्यांचा जो कामाचा ओघ आहे तो 100% ह्या कामाच्या ओघून ते आमदार होऊ शकतात.
त्यांना उमेदवारी जी मिळाली तर गाव त्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभं राहील.
जो काम करतो साहेब, गाव त्याच्या पाठीमागे उभंच असतं.
चालेल, ओके, धन्यवाद.